navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, संपूर्ण भारतभर जय श्रीराम या जयघोषामध्ये संपूर्ण भारत आपल्याला घुमलेला बघायला मिळतोय. बावीस जानेवारीला हा संपूर्ण भव्य दिव्य प्राण प्रतिष्ठापना आपल्या मंदिराचे होते आणि त्या अनुषंगानं आपण जे कारसेवक होते, नव्वद आणि ब्याण्णवचा जो लढा होता, नव्वद हा ब्याण्णव साली जे काम होतं, खरं मंदिरासाठी अनेक कारसेवकांनी अनेक बलिदान दिलं, अनेक लोकांनी यातना भोगल्या, ह्याचे खरेखुरे साक्षीदार आपल्यासोबत ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर होते. खऱ्या अर्थानं जे घडलेलं वास्तव काय होतं हे आपण दाखवणार आहोत. सर, एकोणीसशे ब्याऐंशी खरे खरे साक्षीदार आपण आहात. खरं ती काय घटना होती, कशा प्रकारचा तो प्रवास होता?
खरं म्हणजे एकोणीसशे नव्वद साली हे पहिलं आंदोलन त्या ठिकाणी अयोध्येमध्ये झालं. देशभरामध्ये त्याच्या आधीची जी पार्श्वभूमी होती ती त्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची होती की आदरणीय लालकृष्ण अडवाणीजींच्या नेतृत्वाखाली रथयात्रा निघाली होती. अनेक ठिकाणी त्याचं जल्लोषामध्ये स्वागत होत होतं आणि देशभरामध्ये या रथयात्रेच्या माध्यमातून या रामजन्मभूमीचा जय जयकार केला जात होता. मय मंदिर वही बनाएंगे अशा प्रकारची भूमिका घेऊन लाखो करोडो रामभक्त या सगळ्या रथयात्रेला प्रतिसाद देत होते. मुलायम सिंग हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते एकोणीसशे नव्वद साली आणि या रामजन्मभूमी आंदोलन समितीने निर्णय दिला केला होता की आम्ही अयोध्येमध्ये लाखो लोकांना घेऊन कारसेवा करू. आणि त्यावेळेला मुलायम सिंगने जाहीर केलं होतं की एक चीटी भी इस प्रदेश में मैं आने नहीं दूंगा. आणि सबंध त्यांची पोलीस डिपार्टमेंट, पोलीस खातं सर्व त्या ठिकाणी त्यांनी कामाला लावलं होतं. मी त्यावेळेला युवा मोर्चामध्ये होतो. युवा मोर्चाचा या सगळ्या भागाचा, जिल्ह्याचा अध्यक्ष होतो आणि त्या कारसेवेला देखील जाण्यापूर्वी फार तपासणी होत होती. म्हणजे इथून घरून निघताना देखील जे जे म्हणून त्यांना डाऊटफुल वाटत होते त्या त्या लोकांची ते तपासणी करायचे. त्यांच्या घरी पोलीस जायचे, गोपनीय खात्याचे लोक जात असत आणि आपले कुठे आहेत, माझ्या घरी आले. मला अजूनही तो प्रसंग आठवतो. मी निघून गेलो होतो, एक दोन दिवस आधीच जाऊन दुसरीकडे राहिलो होतो आणि आमच्या घरी माझी पत्नी आणि दोन लहान मुलं, तर आमच्या लहान मुलांना अतिशय ज्याला म्हणता येईल की आश्चर्य वाटलं की हे पोलीस काका काय करतायत आमच्या इथे येऊन, आणि रात्री येऊन ते विचारतायत की बाबा कुठं आहेत, संजय केळकर कुठं आहेत. आणि एका प्रकारची त्यांच्या मनामध्ये देखील भीती देखील निर्माण झाली होती, कारण पोलिसाबद्दल एक भीती असते. आणि त्यामुळे मला अजूनही त्यावेळेचा प्रसंग तो आठवतो की त्यावेळेला आमची पत्नी आणि दोन मुलांना कसं झालं असेल की पोलीस काका हे दोन दोन वेळा काय येत आहेत. पण एक मोठं ध्येय ज्या वेळेला असतं त्यावेळेला अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या कुटुंबाच्या दृष्टीने जरी मोठ्या असल्या तरी आपल्याला त्या पार करायला लागतात. आणि म्हणून मग आम्ही शेकड्याने तसे तर लाखोने देशभरामधनं कारसेवक एकोणीसशे नव्वदला देखील त्या ठिकाणी पोचले होते. त्या त्याच्या आधी अनेक छोटी छोटी क्षेत्रवाईज देखील त्याची एक पूर्वतयारी चालू होती. आणि त्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेला या ठिकाणाहून झाशीपर्यंत पोचलो तर झाशीला आमची गाडी जी आहे ती डिटेन करण्यात आली, आमची ट्रेन जी आहे ती अडवण्यात आली. आणि अडवल्यानंतर त्या ठिकाणी प्रचंड असा पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी उभा होता. आणि त्यांना जो गाडीतून उतरेल त्याला दुसऱ्या व्हॅनमध्ये बसवलं जायचं, बसमध्ये बसवलं जायचं आणि त्याला जेलच्या दिशेने घेऊन गेलं. निरनिराळे किल्ले जे होते ते मोठे ते मोठी जेलच करून टाकली होती. आमच्या तुकडीमध्ये सर्वात नेतृत्व करणारे खासदार राम कापसे होते त्यावेळेला. आणि जेव्हा आम्ही खा त्या ठिकाणी झाशीला उतरलो, उतरल्यानंतर त्या स्टेशनवर आमच्याकरता चहा आला होता, कारण आम्ही काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आपले अटक केली असे नव्हतो. आणि त्याच्यामुळे चहा लोक पित होते. चहा पिऊन झाला की तिथे ते त्यांच्या पोलिसांचं बारीक लक्ष होतं, त्यांच्या निरीक्षणामध्ये ते बसमध्ये जाऊन बसत होते, जिंदाबादच्या घोषणा देत होते, मंदिर वही बनाएंगे, जय श्रीराम. आणि त्या ह्याच्यामध्ये तिकडचे झाशीचे काही विश्व हिंदू परिषदेचे लोक आम्हाला म्हणाले की आपको अगर जेल में नहीं जाना है, यानी इस बस में नहीं जाना है, तो इस रास्ते के उस कोने पे हमारी गाड़ी खड़ी है, आप उसमें बैठ सकते हैं और ये आंदोलन जो है वो बाहर रह के आप इस मूवमेंट में सहभागी हो सकते हैं, हम आपके साथ में हैं. तो आम्हाला ही संकल्पना तर एकदमच ज्याला म्हणता येईल की उत्साहवर्धक वाटली की एका ठिकाणी त्या जेलमध्ये जाऊन बसण्यापेक्षा, म्हणजे जेलरूपी तो मोठा किल्ल्यामध्येच नेणार होते ते, नंतर आम्हाला असं कळलं. तर मग मी लगेच आमचे जे खासदार रामभाऊंना मी जाऊन सांगितलं की आम्ही पाच माणसं जी आहेत ती आम्ही आपल्याबरोबर नाही येतो आहोत, आपण आम्हाला परवानगी द्यावी, आम्ही इथल्या विश्व हिंदू परिषदेच्या युनिटबरोबर यांच्याबरोबर बाहेर पडतो आहे. नीट इन्फॉर्म करून आम्ही त्या गाडीतून भर वेगाने निघून गेलो आणि त्या गाडीतून आम्हाला त्यांनी एका धर्मशाळेमध्ये नेलं. धर्मशाळेमध्ये देखील बघा की मुलायम सिंगने किती चंग बांधला होता. लोक म्हणजे ज्याला म्हणता येईल की लवकर विसरतात एखादी गोष्ट जी आहे ती, आणि शॉर्ट मेमरी ही आपल्याला सगळ्यांनाच असते, परंतु त्या मुख्यमंत्र्याच्या रूपात मुलायम सिंगने एवढा कडेकोट त्या ठिकाणी केलं होतं की ज्या तिथल्या ध धर्मशाळा म्हणा किंवा हॉल म्हणा, जिथे आम्ही उतरलो होतो तिथे आम्ही उतरतोय तर पंधराव्या मिनिटाला त्या ठिकाणी पोलिसांची धाड पडली. म्हणजे त्यांचं एवढं बारीक लक्ष होतं की एकही कारसेवक जे आहे तो नजरेआड होता कामा नये, प्रत्येक कारसेवक जो आहे तो आपला त्याला पकडला गेला पाहिजे. आणि मग आम्ही पण तसं आम्हालाही मोठा उत्साह होता, आम्हालाही अशा प्रकारचं धाडस करण्याची त्या त्या काळामध्ये असते ती होती. आणि म्हणून मग आम्ही भराभर आमचे सगळं आवरलं, शूज घातले, ते वरती येईपर्यंत आम्ही त्या हॉलच्या पाठीमागच्या बाजूने भिंतीवरनं पलीकडे उड्या देखील मारल्या. आता कसं असतं, कसं काही वेळेला अनेक योग आपल्याला अनुभवायला मिळतात, तुम्हाला काय आम्हाला काय. तर आम्ही पोलिसांच्या तर तावडीतून सुटलो आणि जिथे आम्ही उड्या मारल्या त्या ठिकाणी एक घर होतं, त्या घराचं अंगण होतं, त्या अंगणामध्ये आम्ही उड्या मारून उतरलो. आम्हालाही माहीत नव्हतं कोणाचं आहे, काय आहे काय नाही. आणि त्यांनी देखील आम्हाला एक मात्र होतं की राम भक्त म्हटला की त्याला म्हणजे ज्या जेणे जसं काही त्याला देवासारखंच त्याचं आगत स्वागत व्हायचं. पण आम्ही तशा अनोळखी लोकं होतो. आम्ही उडी मारून तिकडे उतरल्यानंतर ते घरचे लोकं आले आणि त्या ठिकाणी असं लक्षात आलं की ते महाराष्ट्रातलंच कुटुंब होतं आणि त्या कुटुंबाने आम्हाला अगदी आदराने आतमध्ये घेऊन आम्हाला त्या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये आमची व्यवस्था त्या ठिकाणी केली. आणि मग पुढचे तीन दिवस जे आहेत ते आम्ही त्या ठिकाणीच आमचा मुक्काम होता. आणि त्या मुक्कामामध्ये आम्ही काही घरात राहत नव्हतो. आम्ही सकाळी एकदा सगळं आपलं प्रा आटपलं सगळं सकाळचं की आम्ही बाहेर पडायचो आणि निरनिराळ्या मिरवणुका निघायच्या. म्हणजे ज्याला म्हणता येईल की हा बघा की हा पाचशे वर्षाच्या हा लढाईचा इतिहास आहे. बाबराने त्या ठिकाणी तोडून त्या ठिकाणी बाबरी मशीद बांधली, त्यानंतर हा पाचशे वर्ष लढा चालू होता आणि या लढ्याला हे एकोणीसशे नव्वद साल उगवलं तरी काही यश मिळत नव्हतं. मुलायम सिंगला देखील आम्ही मुल्लायम असं म्हणायचो.
आणि त्याला देखील खूप मोठी टीकेला सामोरं जायला लागायचं. आता त्या ठिकाणी इतका उत्साह असायचा की त्या जसं स्वातंत्र्य काळामध्ये म्हणजे पंधरा ऑगस्टला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्याच्यापूर्वी गावागावामध्ये घोषणा दिल्या जायच्या, मिरवणुका निघायच्या. तर तसं हे राम मंदिरासाठी मिरवणुका मिरवणुका निघायच्या आणि आम्ही त्याच्यात सामील व्हायचो. आम्ही बाहेर पडलो की जिथे जाऊ तिथे आम्हाला ते कोणी दूध पाजायचं, कोणी बरं झाशी आणि सगळं उत्तर प्रदेश म्हणजे सगळं मिठाई, दूध असं सगळं फळ फळावळ. तर आम्हाला रामभक्त म्हणून खूप त्या ठिकाणी आदराने वागवलं जायचं आणि मग आम्ही त्या मिरवणुकीत सामील व्हायचो आणि त्या ठिकाणी मंदिर वही बनाएगेच्या घोषणा देत त्या ठिकाणी पूर्ण दिवस जायचा. एकदा एक दिवस एका प्रचंड मोठ्या मैदानामध्ये लाखोच्या संख्येने झाशीच्या शहरामध्ये लोक जमले होते आणि त्या मैदानाला देखील वेढा घातलेला होता पोलिसांनी आणि त्या ठिकाणी देखील फार मोठं आंदोलन राम जन्मभूमीचं घोषणा सकट चालू असायचं. पण हे आंदोलन शिस्तबद्ध होतं, कोणाच्याही हातात काही शस्त्र नव्हती, कोणीही ज्याला म्हणता येईल की हिंसक अशा प्रकारचं कुठलंही काही क करत नव्हतं. हे त्याच्यातलं फार मोठं वैशिष्ट्य आहे. कारण की जेव्हा मॉब सायकॉलॉजी असते त्यावेळेला अनेक त्याच्यामध्ये दुसरेही घुसलेले असतात आणि ते त्यांचं त्यांचं काम करत असतात, मग लुटमारही करतात, अत्याचार करतात. परंतु ह्या आंदोलनामध्ये एक फार मोठं आपल्याला बघायला मिळालं की केवळ राम जन्मभूमीशिवाय दुसरं काही नव्हतं. म्हणजे खऱ्या अर्थाने रामभक्त रामसेवक त्या ठिकाणी कारसेवक म्हणून तिथे होते. आणि फायरिंग एक त्या ग्राउंडवर झालं आणि नेमका आम्ही खालती होतो, अगदी असं वारा लागल्यासारखी माझ्या बाजूने गोळी निघून गेली. आता किती फुटावरून गेली मलाही माहिती नाही, पण मला बाकीच्यांनी सांगितलं हे वारा लागला म्हणजे काही वारा आलेला नाही, ही गोळी तिकडून निघून गेली तिकडे. तर अशा प्रकारचं आंदोलन दडपण्यासाठी ब्रिटिशांच्याही वरताण असं त्या ठिकाणी त्या मुलायम सिंगच्या राज्यामध्ये चालू होतं. ते कारसेवा जी आहे ती झाशीमध्ये संपली, पण त्याच वेळेला अयोध्येमध्ये फार मोठं फायरिंग झालं. कोठारी बंधूंना जे त्या ठिकाणी त्यांनी मन राम मन मंदिरासाठी बलिदान जे दिलं ते त्या या सगळ्या विरोधामध्ये त्या ठिकाणी काम करून कारसेवक म्हणून त्यांनी बलिदान दिलं. अनेक लोकांनी त्या ठिकाणी या आंदोलनामध्ये बलिदान असेल, कोणी जखमी झाले, परंतु हे एक ज्याला म्हणता येईल की वातावरण पूर्ण बदलून टाकणारं असं आंदोलन होतं. एकोणीसशे ब्याण्णव हे तर सर्वात मोठं ज्याला म्हणता येईल की मार्क. एकोणीसशे ब्याण्णव सहा डिसेंबर हा दिवस मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही विसरणार नाही. याची देही याची डोळा एवढे प्रचंड असे तीन गुंबद ज्यावेळेला मी जवळून पडताना पाहिले त्यावेळेला ते चित्र जे आहे ते आजही माझ्या डोळ्यासमोर येतं. मी चौतीस पस्तीस वर्षाचा असेन आणि त्यावेळेला देखील आम्ही मंदिर वही बनाएंगे राम जन्मभूमीचं कार सेवक म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी स्टेशनवर उतरल्यानंतर आम्ही अयोध्येच्या दिशेने घोषणा देत चालत निघालो आणि दुसऱ्या दिवशी सहा डिसेंबर होता, दुसऱ्या दिवशी प्रत्यक्ष कार सेवा होती. परंतु आदल्या दिवशी पोचल्यानंतर आम्हाला अयोध्या नगरीमध्ये जणू काही म्हणजे सगळे राम अवतार झाला की काय अशा पद्धतीने तिथल्या जनतेने प्रचंड असं उत्साहामध्ये स्वागत केलं. ह्यामध्ये त्या तत्कालीन त्यावेळेला जे जे आम्ही असे रस्त्याने चालत जायचो तर सेवा करायला निरनिराळे गट आम पुढे यायचे. संध्याकाळ झालेली होती, रात्र व्हायला होती आणि काही लोक आम्हाला समोर सामोरे आले आणि म्हणाले की जय श्रीराम, आप कारसेवक हो, राम भक्त हो, आपकी खाने की व्यवस्था और आपकी यहाँ रहने की व्यवस्था हमने की है. प्रत्येक टीम्स होत्या, दहा दहाची टीम होती, कुठे पाच पाचची टीम होती, वीस वीसची टीम होती आणि ते एकत्रपणे आम्ही कारसेवक म्हणून काम करत होतो. तर मग आम्ही त्या त्यांनी जिथे आम्हाला घेऊन गेले तिथे पोचलो, जवळच होतं आणि आमच्या लक्षात आलं की ते वीज मंडळाचं कार्यालय होतं. म्हणजे बघा की प्रभू रामचंद्रांची रामजन्मभूमी मुक्त व्हावी यासाठी कुठल्याही म्हणजे शासकीय माणसं आहेत का नाही आहेत, काही काही नाही, राम हाच आमचा श्वास आहे या भावनेने व्हॉलेंटरीली त्या ठिकाणी आपल्याला काम करायला बघायला मिळत होती. आणि ते वीज मंडळाचं उत्तर प्रदेश इलेक्ट्रिसिटी बोर्डचं कार्यालय होतं आणि ती सगळी टेबलं वगैरे सगळी बाजूला करून त्यांनी त्या कार्यालयामध्ये आम्हाला दिलं. बाहेर आम्हाला सांगितले की आपको हातपाव धोने की व्यवस्था की है. ते पाणी देखील त्यावेळेला डिसेंबर महिना म्हणजे थंडीचा, ते गरम पाणी आम्हाला त्या ठिकाणी ठेवलेलं होतं. म्हणजे ज्याला म्हणता येईल की रामभक्तांची किती आदराने त्या ठिकाणी व्यवस्था केली जाऊ शकते आणि ती देखील उत्स्फूर्त, जसे देशभरातून उत्स्फूर्तपणे रामभक्त कारसेवक त्या ठिकाणी पोचले होते तसंच त्या ठिकाणी देखील जात, धर्म, पक्ष, भेद सर्वच्या पलीकडे जाऊन केवळ प्रभू रामचंद्रावरच्या प्रेमापोटी या आंदोलनाच्या पोटी अनेक लोक सामील झाले होते. आणि त्या ठिकाणी त्यांचे सगळे स्टाफ वगैरे आम्ही आतमध्ये जाऊन बघितलं, ते तर स्वतःच स्वयंपाक करत होते. कोणी आमच्याकरता डाळ भात करत होतो, कोण पोळ्या लाटत होतो, कोण काय करत होतं. त्यामुळे तो क्षण म्हणजे विलक्षण असा तो अनुभव जो आहे तो कधीही कोणाला विसरता येणार नाही असा अनुभव होता. दुसऱ्या दिवशी आम्हाला लवकर जायचं म्हणून आम्ही त्या ठिकाणी मुक्काम केल्यानंतर रात्री ज्या वेळेला जेवण झाल्यावर मी थोडं फिरत होतो, शतपावली म्हणतो ना आपण, करत होतो. तर त्या ठिकाणी तिथलाच एक अनोळखी माणूस मला भेटायला आला आणि त्याने मला अतिशय ज्याला म्हणता येईल की दबक्या आवाजात म्हणता येईल, शांतपणे म्हणता येईल, मला त्याने सांगितलं आप कहाँ से आए वगैरे सगळं आम्ही सांगितलं, कारसेवक है, कार सेवा करना है, जाना है. तो त्याने मला सांगितलं की कल आपको मालूम है की नहीं? म्हटलं मालूम है की नहीं याने कल तो कार सेवा करना है. तर त्याने सांगितलं की कल ये मंदिर बनने वाला है. इतक्या त्याने ज्याला म्हणता येईल की कॉन्फिडन्सली, त्याच्यामध्ये किती कॉन्फिडन्स असेल की ये मंदिर पुरा होने वाला. म्हटलं क्यों? तर त्यांनी मला सरळ सोपं गणित सांगितलं की देखिए भाई साहब, गए गए टाइम आप लोग आए थे? म्हटलं हाँ, झांसी में हमको डिटेन किया गया. तो गए टाइम में कई जगह से जो गांव खेड़े से लोग निकले तो उनको पूरा गांव का गांव छोड़ने के लिए आया था, उनकी आरती भी उतारी थी, लेकिन उस समय जो है वो कार सेवा भी ठीक ढंग से हो नहीं पाई और वो लोग खाली हाथ वापस गए. तो अब की बार जो आए हैं तो वो पक्का निर्णय करके आए हैं कि यहाँ पे अभी मंदिर बनना पड़ेगा. तो इसलिए मैं मेरा ये अंदाज़ा है की ये निश्चित रूप से कल आपको दिखाई देगा. तर मी देखील बराचसा चकित झालो, कारण आपण तर कारसेवा करायची आहे, आंदोलनाच्या माध्यमातून हे निश निदर्शनास आणून द्यायचं आहे, या भावनेनेच सगळे लोक शेवटी तिकडे आलेले होते. आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही सगळा आमचा सगळा भगवा का ज्याला म्हणता येईल की फेटा, निरनिराळे भगवी वस्त्र आणि मनामध्ये आणि ओठामध्ये, हृदयामध्ये आणि ओठामध्ये आणि वायुमंडलामध्ये रामाच्या घोषणा, मंदिर वही बनाएंगे अशा प्रकारच्या घोषणा देत देत आम्ही त्या ठिकाणी पोचलो. आणि त्या ठिकाणी एक छोटा असा मंडप उभारलेला होता आणि त्या मंडपामधनं संबोधित केलं गेलेलं होतं, संबोधित केलं जात होतं. आणि उजवीकडे हे तिन्ही तथाकथित मशीद असली तरी आम्ही ते गुंबद म्हणतो की ते गुंबद त्या ठिकाणी दिसत होते, अतिशय भरभक्कम असे की हजारो वर्ष तिथे टिकलेले असे आपल्याला बघायला मिळाले. सभा चालू झाली, एक दोन तीन सगळे नेते जे आहेत, मग साध्वी ऋतंभराजी असतील, उमा भारतीजी असतील, आचार्य धर्मेंद्रजी असतील, त्या ठिकाणी लालकृष्ण अडवाणीजी आहेत, मुरली मनोहर जोशीजी असतील, असे अनेक दिग्गज नेते की ज्यांनी या राम जन्मभूमी आंदोलनामध्ये सक्रिय असा सहभाग घेतला. अडवाणीजींनी तर मोठी रथयात्रा काढून फार मोठं याला बळ देण्याचं काम केलं की ज्यांची लालू प्रसाद यादवने बंगा बिहारमध्ये त्यांचा रथ अडवला आणि त्यामुळे अधिकच ते आंदोलन जे आहे ते पेटलं. तर ही सगळी मंडळी त्या ठिकाणी आपले विचार मांडत होते पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा मिनटं. आणि एक वेळ अशी आली की बघा, हे जसं मी मगाशी म्हटलं की हे जन आंदोलन होतं, की जन आंदोलन काय असतं ते त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं होतं. लाखो लोक अगदी त्या ठिकाणी ऐकायला होते, कारसेवक जे कारसेवक म्हणून आलेले. आणि अचानक ज्या वेळेला उजवीकडे आम्ही बघायला लागलो तर मुंग्या जशा चढायला लागतात तशा त्या ठिकाणी त्या ढाचे जे होते तिन्ही, त्याच्यावर असे लोक असे चढतायत चढतायत. आम्ही एका बाजूला आनंद होत होता आणि एका बाजूला आम्हाला आश्चर्य वाटत होतं की अरे हे पटकन एवढं कसे, कारण की त्याला कुंपण होतं, अनेक गोष्टी होत्या. बघा, when there is a will there is a way. ज्या वेळेला आत्मिक इच्छाशक्ती ज्या वेळेला जोर करते त्यावेळेला सगळं पार करता येतं, असं ते चित्र सगळं आम्हाला दिसत होतं. आम्हालाही खूप उत्साह येत होता आणि थोडं भाषणाकडे देखील लोकांचं, कारसेवकांचं लक्ष नव्हतं. आणि त्या ठिकाणी भाषणामध्ये कोणी सांगत होतं की देखिए कि अभी ये चारों रास्ते जो है वो पैक कर देने चाहिए, पैक किए जाए, वहाँ कोई भी बाहर का आदमी यहाँ आना नहीं चाहिए, आप भी कोई जाना नहीं चाहिए. अशा प्रकारचं त्या उत्साहामध्ये निरनिराळ्या प्रकारे तिथे घोषणा दिल्या जात होत्या. आणि कारसेवक, साधू संत, निरनिराळ्या राज्यांमधले लोक आलेले त्या ठिकाणी. आणि मी ज्या वेळेला बघितलं तर काही काही साधू जे आहेत ते मोठ्या ला लोखंडी सळ्या देखील अशा हाताने वाकू शकत होते. म्हणजे ही जी काही श आत्मिक शक्ती असते, ही पाचशे वर्षाचा जो एक ज्याला म्हणता येईल की राग जो होता तो कसा बाहेर येत होता की हे मंदिर आहे, राम जन्मभूमी आहे हे, आणि या भावनेमधनं ती सळ्याच्या सळ्या अशा वाकवल्या जात होत्या. बरोबर दहा साडेदहाला ज्या वेळेला हे सगळं सुरू झालं, मिटिंगा, सभा, राम जन्मभूमी आंदोलनाच्या संबंधातली सगळी भाषणं, साडेबारा वाजता पहिला ढाचा जो आहे तो आमच्या नजरेत बघता बघता जो आहे तो ढाचा पडला. म्हणजे आपल्याला आपण स्वप्नात आहोत की काय असं आम्हाला वाटत होतं की हा एवढा मजबूतीचा ढाचा हा एक दीड तासामध्ये कसा पडला असेल. त्याच्यानंतर आणखीन कारसेवक आणि बाकीची सगळी गर्दी जी आहे ती त्या ठिकाणी जात होती आणि बरोबर अडीच वाजता दुसरा ढाचा पडला.
तीन ढाचे होते. त्यानंतर पुन्हा तिसऱ्या ढाच्याकडे कारसेवक वळले आणि साडेचार वाजता, मला आजही आठवतं, त्यावेळेला मी लिहिलं होतं, त्या उत्तर प्रदेशचे पोलीस देखील जे होते ते जणू काही राम भक्तच होते, रामाच्या बरोबरच होते. आमच्या इथे जे उभे होते तर ते देखील मला, कारण आम्ही फार जवळ उभे होतो आणि ते सगळं चालू होतं. त्याच्यानंतर आम्ही पुढेही गेलो, तो भाग वेगळा, पण ते पोलीस देखील इतके त्याच्यामध्ये मशगूल झाले होते की ते पण वर्दी विसरून गेले आणि आम्हालाच ते सांगत होते, भाईसाहब वो ऐसा ये करना चाहिए, आडवं कापायला पाहिजे ते, तर ते आणखीन लवकर ढाचा जो आहे तो हे होईल. त्यामुळे जणू काही सर्व सृष्टी तिथल्या भागातली जी आहे ती राममय झाली होती की काय, असं वातावरण जल्लोषाचं, घोषणांचं, प्रचंड अशा उत्साहाचं, म्हणजे शक्तीचं रूप काय असू शकतं हे त्यावेळेला मी माझ्या डोळ्याने, जे कॅमेऱ्यात टिपण्यासारखं नाही आहे, हे डोळ्यामध्ये टिपलं अशी तिथलं वातावरण होतं. आणि तिसरा गुंबद साडेचार वाजता पूर्ण पडला. अनेक कारसेवक जे आहेत ते त्या ठिकाणी चा चढून गेले. त्या ठिकाणी साधारण पाच साडेपाच वाजता संध्याकाळ सायं व्हायची वेळ आली, त्यावेळेला सगळं ढाचे जे आहेत ते खालच्या भागासकट पूर्ण, आणि त्या ठिकाणी काही स्वरूपामध्ये आपल्याला हिंदूंच्या ज्या ज्या खुणा आहेत, म्हणजे त्रिशूळ असेल, हे सगळ्या त्या ठिकाणी बघायला मिळत होत्या. त्या बाजूने मग शेवटी आगडोंब पसरला होता. परंतु अयोध्या नगरीमध्ये आम्हाला पूर्णपणे सिक्युरिटीमध्ये आम्ही स्टेशनकडे रवाना होत होतो, कारण की शांतता प्रस्थापित झाली पाहिजे, लॉ अँड ऑर्डर राहिली पाहिजे त्या हिशोबाने. आणि त्या ठिकाणी अनेक घरांच्या समोर जशी आपण दिवाळीला दीप लावतो तसे दीप लावलेले दिसले की अयोध्यामध्ये पाचशे वर्षानंतर प्रभू रामचंद्र प्रकट झाले आहे आणि त्या उत्साहामध्ये तिथली सर्व कुटुंब जी आहेत ती तिथे दीप लाव लावलेले होते. आम्ही परत चाललो होतो. असे एक ज्याला म्हणता येईल की शेकडो वर्षानंतर त्या ठिकाणी अनुभवलेलं असं वातावरण जे आहे ते त्या ठिकाणी बघायला मिळालं. मला तर आनंद वाटतो की या सगळ्या याचा मी साक्षीदार. त्या ठिकाणी जो ढाचा होता त्याच्यातला एक दगड देखील मी आपल्या ठाण्यापर्यंत घेऊन आलो होतो, कारण की डॉक्युमेंटेशन आणि त्या ठिकाणचं प्रिझर्वेशन हे जास्त महत्त्वाचं असतं. हे आता आपल्याला लक्षात आलेलं आहे की किती महत्त्वाचं असतं की काही गोष्टी प्रिझर्व करणं. हा इतिहास आहे.
आणि हा पुढच्या शंभर वर्षानंतर हा इतिहास ज्यावेळेला लिहिला जाईल त्यावेळेला हे अनेक गोष्टी ज्या आहेत त्या लोकांना उपयोगी पडतात. आणि त्या सगळ्या वातावरणामध्ये हे ढाचे पडला. छोट्या स्वरूपामध्ये एका मंदिराची उभारणी झालेली पा बघायला मिळाली आणि लोक परत जय श्रीरामच्या घोषणा करून कारसेवक जे आहेत ते परतीला निघाले. हा ज्याला म्हणता येईल की एक शौर्याचाच भाग असं आपल्याला म्हणायला लागेल की एवढी वर्ष हा लढा जो होता तो शेवटी सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव या दिवशीच त्याला स्वरूप आलं. आणि मग त्याच्यानंतरचा इतिहास जे आहे ते अनेक लोकांना, कारण त्या काळामध्ये ब्याण्णव ते दोन हजार तेवीस हा फार मोठा काळ आहे आणि त्या काळामध्ये अनेक गोष्टी, कोर्ट, अमुक केसेस, अनेकांच्यावर गुन्हे दाखल झाले, खटले दाखल झाले, निर्दोष सुटले. परंतु मी माननीय हायकोर्टा सुप्रीम कोर्टाचा देखील निश्चितपणे त्यांचं त्यांच्या निर्णयाचं स्वागत करीन की त्यांनी पूर्णपणे इम्पार्शली एक चांगला असा निर्णय की आपल्या सगळ्या तमाम रामभक्तांना, हिंदूंना भावणारा अशा प्रकारचा आणि या देशाच्या मातीला जो आहे भावेल असा एक चांगला निर्णय दिला. आणि त्या निर्णयाच्या अंतर्गत आता प्रत्यक्ष मंदिराचं लोकार्पण बावीस जानेवारीला होतं आहे आणि त्याही वेळेला याची देह याची डोळा मी बघितलं आणि आताही मला मंदिराचं त्या ठिकाणी बघायला मिळालं. अयोध्येमध्ये मंदिर पूर्णत्वाला आलेलं आहे आणि ते आम करोडो लोकांची, शेवटी हा प्रश्न जो आहे तो आम्हा सगळ्याच कारसेवकांच्या मनामध्ये आम्हाला आमची भूमिका जी आहे ती स्पष्ट आहे की हा केवळ एक मंदिर बांधण्याचा विषय नव्हता, हा अस्मितेचा पण होता, हा राष्ट्रीय अस्मितेचा विषय होता आणि हा रामभक्तीचा, रामशक्तीचा देखील हा विषय होता की करोडो करोडो हिंदू जे जगामध्ये आहेत की ज्यांनी प्रभू रामचंद्राची भक्ती केली, रामायण वाचून आपला जीवन प्रवास करत आले, करणार आहेत, पुढे देखील करत आहेत, तर त्या शेवटी भावनेचा एक प्रचंड असा हा विषय होता. आणि त्याच्यामुळे मंदिर हे प्रातिनिधिक आहे, परंतु हे मंदिर इतकं भव्य दिव्य असं बांधलं, त्याच्यामुळे मी विश्वनेते आदरणीय मोदीजी, हा रामजन्मभूमी न्यासचे जे पदाधिकारी आहेत की ज्यांनी वर्षानुवर्ष एका फोकस करून राम मंदिराकडे काम केलं, शासनाने याच्यामध्ये केंद्र शासनाने मोदी सरकारने काम केलं, त्यांचं आयुष्यभर या देशवासी जे आहेत ते ऋणी राहणार आहेत, कारसेवक तर निश्चित ऋणी राहणार आहेत की असं भव्य मंदिर की जे हजारो वर्ष पुढे टिकणार आहे अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांनी उभारलं आहे. देशभरामधल्या सर्व नद्यांचं पाणी तिथे आहे.
देशभरामधल्या प्रत्येक गावागावामधल्या त्या ठिकाणची मेरी माटी मेरा देश म्हणून त्या ठिकाणची माती जी आहे ती त्या ठिकाणी जाणार आहे. म्हणजे एकंदर राम प्रभू रामचंद्रांच्या सी रामलल्लाच्या पूजेबरोबरच या देशाची देखील, राष्ट्राची देखील त्या ठिकाणी पूजा होणार आहे. आणि हा अतिशय तमाम भारतवासियांच्या दृष्टीने मोठा उत्साहाचा, आनंदाचा आणि खूप समाधानाचा अशा प्रकारचा हा विजयी राम जन्मभूमीचा विजय जो आहे हा विजय त्या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. याच्यासारखा उत्तम घटना म्हणजे गेल्या अनेक वर्षामध्ये ही घटना जी आहे राम जन्मभूमीची, राम मंदिराची, ही अधोरेखित अशा प्रकारची घटना आणि आनंददायी अशा प्रकारची घटना ठरणार आहे.